सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत सात आणि मी आहे नुब्रा व्हॅली डिस्ट्रिक्टमध्ये हुंदर या गावात. आजचा जो प्रवास असणार आहे आपला तो असणार आहे हुंदर टू पँगाँग लेक. सर्व गाड्या आता कोल्ड स्टार्ट होत आहेत. मी पण माझी कोल्ड स्टार्ट करायला ठेवतो. काल रात्री हे बघा, हे असे टेंट्स होते आणि मस्तपैकी दम शराफ करून, बॉनफायर करून मस्तपैकी मी झोपून गेलो. ब्लॉग एंड करायची सुद्धा इच्छा नव्हती. सो म्हणून आज नवीन ब्लॉग चालू केला, हुंदर टू पँगाँग लेक. ही आहे सँडी आणि हे बघा.
Sweetie, I love you, sweetie. Oh, he's so warm.
हम्म. काल नुसती इथून तिथून इथून तिथून कॅम्पस्टेच्या इथून उड्या मारत होती आणि आज बघा मस्तपैकी ऊन शेकते सँडी. असा ससाच वाटतोय बघा ना. राहुल रेडी? सुप्रतीक दादा रेडी? दादा चला चला चला.
रेडी रेडी.
Shreyas, Kartik ready? Cold start करत ठेवल्या तिथे सगळ्यांच्या गाड्या. सो आता आपली राईड सुरू झालेली आहे पँगॉंगच्या दिशेने. चल विशाल. आणि आपण निघालो आहोत नुब्रा व्हॅली डिस्ट्रिक्ट हुंदरवरनं. सकाळ सकाळ ऑफ रोडिंग, जसं हॉटेलच्या बाहेर निघालो ऑफ रोडिंग आहे. बापरे, हे बघा. ॲक्च्युली पेट्रोल भरायला जातं गाडीत. पेट्रोल तर तसं आहे, पण बोललो फुल करून ठेवलेली गाडी एनी टाईम बेस्ट. मस्त हुंदरची ही सकाळ, सुंदर अशी पहाट, कोवळं कोवळं ऊन येतंय मस्त हातावर आणि गार गार थंडी आहे. आणि इकडची जी थंडी आहे ना ती अशी वेगळीच थंडी आहे. म्हणजे आता आपल्याला पुण्या नाशिकला कशी थंडी वाजते की असं हा केलं की असं तोंडातून वाफा निघतात, पण इथे तसं नाही. इथे एकदम ड्राय थंडी आहे, कोरडी थंडी कशी बोलतात, खतरनाक. ओठ बीट तुमचं सगळं काय फाटून जाईल एकदम, बोलतात ना नाक वगैरे स्किन वगैरे, हाय फुल खतरनाक थंडी आहे इकडे. खारदुंगलाला तर वाटत लागलेली, सगळ्यात बेकार थंडी मला खारदुंगलाला भेटलेली. आता सँड ड्यून्स चालू होतील या साईडला, ते पुढे आहेत ना ते पूर्ण सँड ड्यून्स आहेत. तिथेच आम्ही काल मस्तपैकी कॅमल्स वगैरे, परत A T V bike rides वगैरे केल्या आमच्या रायडर्सने. कॅमल सफारी कोणी केली ना, बट ते कॅमल्स बघायला मजा आली, त्यांच्यासोबत खेळायला खूप मजा आली. म्हणजे इथे येऊन आहे ना मी first time double hump camel बघितले. हुंदर आहे ना, हुंदर एक नंबर आहे. मला म्हणजे आवडतं ठिकाण झालंय आता हे. सूर्य आहे ना इकडचा एवढा ब्राईट आहे ना, लिटरली तुम्ही बघू नाही शकत उघड्या डोळ्याने या सूर्याला. सन वायझर खाली केलंय आपल्या हेल्मेटचं, त्याच्यामुळे मला समोरचा रस्ता दिसतोय. विदाऊट सन वायझर तुम्ही बघूच शकत नाही. एवढा समोर बघा प्रखर उजेड आहे. हे बघा सँड ड्यून्स लेफ्टला बघा. तू तुम्हाला दाखवायच्या नादात भाई मी कुठेतरी पप्पी घ्यायचो कोणत्या तरी गाडीला. Seven point seventy nine litre petrol आपल्या गाडीत गेलेलं आहे. ऑलरेडी आधी होतं. वा, हे बघा पिलियन रायडर घेऊन गेलो ना की अशी कामं करायला लावायची. आरसे पुसा, वायझर पुसा. Thank you. पुढचं वायझर कोण पुसणार? नुसतं बसायला येतं पाठी, कामं नको करायला. अच्छे से क्लीन करो, पैसा नहीं देगा, एक भी डाग दिखना नहीं चाहिए. हो मॅडम,
नोकरानीला घेऊन यायचं होतं ना.
तेच बोललो, दीडशे रुपया देगा भाई. ही ड्यूक तर खूप शॉर्ट देते यार, सुरतची आहे ही. बघा ऑइल सील पण हिची लीक होते. बघा, हे बघा. शे, लडाख राईड करताना हे सगळे शॉर्ट नाही झाले पाहिजे यार. बाकी मुंबईत कुठे पण झालं तर मॅनेज करू शकतो. ह्या डोंगरांमध्ये काय करणार आहे? तो क्या बोल रहे हो, इसका रियर सस्पेंशन भी गया, चल जाएगा ना फिर भी गाड़ी?
चलेगा, कोई दिक्कत नहीं है, पर खाली ये ज्यादा मारेगा.
हे बघ, बंप ज्यादा मारेगा ये. लद्दाख राईडला असं काय झालं ना की जाम जीव जातो, because ride पण अपूर्ण राहते आणि इथे काय मॅकॅनिक पण नाही मिळत पटकन. आपल्यासोबत मॅकॅनिक तर आहे, बट तो काय जास्तीत जास्त वरवरचं जे काय असेल तो करू शकतो, बट एवढे मोठे मोठे पार्ट्स त्याला अवेलेबल नसतील तर तो तरी काय करेल. ठीक आहे, एनिवेज चलो आपण आपली राईड कंटिन्यू केली आहे आणि सूरज आणि शैलेश दादा मॅकॅनिक बघायला गेलेत, म्हणजे प्रॉपर गॅरेज बघायला गेलेत. नाही भेटलं तर पुढे बघू आपण कुठे मिळतं का, पण इकडे चान्सेस खूप कमी आहेत. बापरे, पँगॉंगला जाणारा रस्ता बघा, ह्या रस्त्याचं पण काम चालू आहे. ओके ओके, आता मला असं वाटतं ऑफरोडिंग चालू होईल. अरे बापरे भाई, गोल गोल गोटे आहेत असे गोटे, दगडं पण नाही, गोल गोल गोटे, ते नदीपात्रात असतात ना सेम तसे. आणि हा काहीतरी मिलिटरीचा बेस कॅम्प दिसतोय मला, आर्मीचा. गाडी वॉबल करते, हँडल थोडंसं हलकं वॉबल करते. ठीक आहे, ओके, मॅनेजेबल आहे. Okay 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 okay, first गिअरवर टाकूया.
ओ बापरे, फक फक. थ्रॉटल सोडू नका, थ्रॉटल सोडू नका. थ्रॉटल सोडलात ना तर गाडी पडणार तुमची. थ्रॉटल सोडलात ना तर गाडी तो फ्लो सोडून देणार. हा बाबा, डेंजर होतं. हा का आला माझी?
प्लेट वाकडी झालेली आहे, नंबर प्लेट वाकडी झाली आहे.
उतर जरा बघूया. नंबर प्लेट वाकडी झाली का? ओके ठीक आहे, टाय लावू त्याला. अरे नट पडला याचा, नट पडलाय नट. ओके, टेबल टायचा जुगाड भारी आहे हा, काय पण बोला.
कंटेंट बनता बनता राहिला रे.
<laughs> तो पाठी पडला तो तिकडे आपला श्रेयस पडला वाटतं केटीएम वाला.
बघ. अरे ते जाऊ दे, आपला हा कुठे साहिल, कुठे साहिल पण पडता पडता थांबला थोडक्यात.
अरे बापरे, अरे पण कसले आहेत ते दगड, गोटे आहेत असे गोल गोल, नर्मदेचे गोटे.
नर्मदेची गोटे. साहिल कसा होता? फेकू नको, ठेवते एक.
वाव, ही नदी आता आपण क्रॉस करतोय. ब्रिज बघा कसा आहे, भाई फुल सरळ एकदम. हा नशीब नशीब भाई नशीब, टारमॅकचा रोड आला बापरे. पँगॉंगला जाणारा जो आम्ही लेफ्ट मारला ना, तिथून थोडासा रस्ता ऑफ रोड होता आणि ही पुन्हा एक रिव्हर आहे, ती आम्ही क्रॉस करून आता हा असा पूर्ण टारमॅकचा रोड लागला. आणि समोर बघा पूर्ण हिमालय पर्वतरांग दिसते आणि त्याच्यावरती बर्फ आहे. असे रोड असले ना भाई फटाफट अंतर कव्हर होईल. मस्त रोड आहे, मजा आली यार, मजा आली. कसे डोंगर फोडून रस्ते बनवले आहेत यार, काय माहिती यार, जबरदस्त टेक्नॉलॉजी. आणि हा आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट. चांगला रस्ता सोडला आता, सुखाचे दिवस संपले. अरे रे, अरे हे काय केलं, काय होतंय काय होतंय? मला वाटलं कुठून तरी आतून जातात मला. ठीक आहे चलो. हे बघा, हे आहेत ना मला खूप जागोजागी दिसले हा लेह लडाखमध्ये. ह्याच्या आतमध्ये ना मंत्र असतात आणि ते फिरवलं ना की असं समजलं जातं की तुम्ही तो मंत्रोच्चार केलात, जेवढ्या वेळा फिरवणार तेवढ्या वेळा. दादा ते आपण लेफ्टने का गेलो? प्रदक्षिणा.
गुडलक साठी जावं लागतं, गुडलक असतं, शास्त्र असतं तिथे.
हा अच्छा, शास्त्र असतं. <laughs>
जसं आपण गावाच्या वेशीच्या बाहेर जाताना पाय लोक पाया पडतात ना, तसं इथं वेशीच्या बाहेर जाताना लेफ्ट साईडने जायचं.
हां हां अच्छा, ओके ओके ओके. तर बघितलं ते रिझन होतं बिहाइंड.
ओके,
मी आता बोललो ना, काय समजलं ना असं का गेले.
आपण मगाशी सुद्धा गावातून निघालो होतो सगळ्यात पहिले हंडरमधून, तेव्हा पण आपण बघ फॉर्मेशन करून लेफ्ट साईडनेच बाहेर निघालो होतो.
हां हां ओके, हां अच्छा, म्हणजे ती एक प्रदक्षिणा झाली देवाला. ॲक्च्युली दोन तीन रूट आहेत, तीन रूट आहेत ना दादा? एक तो वारीलावाला, एक श- हां.
वारीला चांगला. एक अजून एक रूट आहे, एक शाळे मागून हे अगम शायक रिव्हरला पॅरलल.
हां. Okay okay okay.
एक शायक रिव्हरला पॅरलल रूट स्ट्रेट जातो पँगॉंगला.
Okay.
That is a straight route. एक वारीला आणि चांगला पास करून आपल्याला दोन माउंटन्स उतरून जावं लागतं.
Okay.
And then there is another route.
Okay okay okay. तर सगळ्यात बेस्ट रूट कोणता आहे?
This one, Agam river.
Okay okay, ठीक आहे. वारीलाला जाणारा जो रस्ता आहे ना, मस्त एकदम वळणा वळणाचा आहे, असा डोंगरांच्या बाजूने जातो. आणि इकडे ना जरा पण नेटवर्क काम नाही करत हा. मग तुमचं कुठलंही नेटवर्क असू दे, पोस्टपेड असू दे किंवा प्रीपेड असू दे. रस्ते बघा, जशी सावली येते ना एकदम थंड क्लायमेट होतं, आणि जसं उन्हात जातो ना तसं एकदम गरम वाटतं. जसं जसं वर चढतोय ना क्लायमेट अजून थंड व्हायला सुरुवात झाली आहे. पूर्ण जिथे बघावं तिथे डोंगर आहेत, आणि अजून वर नजर फिरवली तर बर्फाचे डोंगर दिसत आहेत. खाली आता बघितलात ना तर पूर्ण ग्रीनरी आहे. आता वेगळीच झाडं इथे उगली आहेत, गवत नाही इथे उगत, एक एक प्रकारचं रोपटं असतं छोटं छोटं. हे बघा ती रोपटी उगतात. हे बघा किती स्टीफ वरती चढण आहे बघा हे. आता ते कॅमेरा अँगलमध्ये तुम्हाला कमी वाटत असेल, पण असं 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 करत वरती जायचं. ते बघा रायडर्स दिसत आहेत, जात आहेत. आणि एक लक्षात ठेवा, इथे आलात ना लडाखला, तुमची जर आहे ना एकदम हायर सी सी गाडी असेल ना तरच शॉर्टकट घ्या, नाही तर शॉर्टकट घ्यायला जाऊ नका इकडे. हे शॉर्टकट आहेत ना खूप महागडे पडतील तुम्हाला. असे मधून मधून शॉर्टकट आहेत, बट ते शॉर्टकट जवळजवळ खूप बोलतात ना स्टिफ आहेत एकदम. हे बघा कसं चढायचं आहे बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे यार. कसला बर्फ आहे बघा समोर, कसला भाई. इथे जरा तरी काही ॲक्टिव्हिटी केली ना माझा श्वास फुलतोय यार. आता फक्त बाईक थांबवलेली साईडला पाणी पियाला आणि थोडंसं ॲक्टिव्हिटी केली बाईकवर, लगेच दम लागायला लागला यार. म्हणून गाडी पण आहे ना थोडं पिकअप देताना ना थोडं पॉवर लॅक करते. जर ऑक्सिजनच कमी मिळत असेल तर फ्यूल बर्नच होणार नाही पाहिजे जसं, तर गाडी चढणारच नाही. पण तरी पण गाडी चौथ्या गिअरला चढवतोय मी बघा, मस्त फिफ्टी टूच्या स्पीडला क्रूज करतोय चौथ्या गिअरवर. फुल थ्रॉटल दिलाय तरी पण गाडी पन्नासच्या वर पळत नाही, फिफ्टी फायच्या वर पळत नाही. ठीक आहे, चांगल्या चौथ्या गिअरवर चढते म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आता तिसरा टाकूया. हे बघा मध्ये जसे टर्न येतात ना तिथे फक्त गिअर लगेच डाऊन करावे लागतात. First second third fourth, first second third fourth. पाचवा गिअर विसरूनच जाऊ इथे. फोर्थ पण मी खूप जास्त बोललो, कमी टायमानंतर जर सरळ रस्ता आला तर फोर्थ टाकतोय मी, नाही तर first second third first second third असाच खेळतोय कंटिन्यू. आणि जसे शार्प टर्न येतात ना एकदम, तिथे तुम्हाला गाडी फर्स्टवरच चढवायची आहे.
अरे दिशा पळू नको, पळते कशाला? तो हा होता मॅरेट. पळू नको पळू नको, तो घाबरणार पळाला तर. शी यार, कॅमेरा पण बंद होता. हिमालयन मॅरेट होता, मॅरेट. आई शपथ काय दिसतोय बघा यार. लागला दम. हा कशाला धावते उगाच एवढी. तर मित्रांनो मी आता जसं तुम्ही बघितलात पँगॉंगच्या दिशेने जातोय. वारीला पास करत, चांगला पास करत आपण जाणार पँगॉंगला. पाठचं हे दृश्य बघा भाई, पूर्ण बर्फाचे डोंगर आहेत. एवढी थंडी आहे ना, माझे हात पूर्ण बघा फ्रीज झालेत, खतरनाक. दिशा कसं वाटतंय बघा, झाली तिथे ढगात. आपली एस डी ॲडव्हेंचर चांगली परफॉर्म करते, खतरनाक बर्फ आहे. सो आणि माझ्या गोप्रोने सुद्धा मला टांग दिली. गोप्रोची बॅटरी फटाफट ड्रेन झाली, कारण थंडीच एवढी आहे, गोप्रोची बॅटरी पण ड्रेन होते फटाफट. सो आता गोप्रो चार्जिंगला लावला. सो चला आता वारीला पास येईल, त्याच्यानंतर चांगला पास येईल आणि मग पँगॉंग लेक. चला पँगॉंग I think इथून असेल ऐंशी किलोमीटर असेल. चलो तर मित्रांनो आता फायनली आपण वारीला पासला पोहोचलेलो आहे आणि जबरदस्त मजा येते यार. पूर्ण आजूबाजूला बर्फ झालाय, पूर्ण आजूबाजूला फ्रीजिंग टेम्परेचर झालंय. ते बघा समोर बघा, पूर्ण बर्फ आहे, पूर्ण बर्फ. चला आता जास्त वेळ इथे थांबायचं नाही आहे आपल्याला, थोडं बर्फामध्ये जरा मजा मस्ती करून लगेच निघूया, कारण आपल्याला अजून एक पास लागणार आहे, चांगला पास. सो चला निघूया आता. चला तर आता सक्ती या गावात थोडासा एक ब्रेक घेतला मस्तपैकी, थोडा बिस्किट वगैरे खाल्लं, टाइमपास. निघूया, चला चला निघूया. भाई तो अजून बिस्किट शोधतोय.
तो अजून बिस्किट शोधतोय, त्याला बिस्किट टाकले आम्ही खायला. तर एक बिस्किट मी असं टाकता टाकता चुकून गाडीच्या खाली गेलं, ते त्याला सापडतच नाही कुठे. तो अजून शोधतोय ते बिस्किट, पण एक अख्खा बिस्किटचा पुडा दिशाने खायला घातला, आणि तेही मारी, because Parle-G यांना खायला नाही घालायचं, कारण शुगर असतं त्याच्यात जास्त, सो केस गळू शकतात. मारीमध्ये लो शुगर आहे, तर मारी सेफ आहे असं बघायला गेलं तर. असं मला कोणतरी एक पेट लवर बोललेली माझी फ्रेंड. पँगाँग लेक शंभर किलोमीटर आहे. खूप सुंदर गाव आहे हे सक्ती. बघा ना इकडे ना एक नोटीस केलंय मी, ही बाजूची गटार आहेत ना ती पण इतकी क्लीन आहेत ना, त्याला गटार बोलू नाही शकत मी. ह्या लोकांनी वॉटर मॅनेजमेंट केली आहे की असं जे ग्लेशियरचं पाणी येतं ना ते पूर्ण हे लोक आहेत ना, हे असं साईडने असं आहे ना पन्हाळ टाईप केलेलं आहे, तर त्याच्यातून ते पाणी आहे ना हे बघा असं वाहत वाहत जातं. आणि त्याच्या बाजूला बघा, हे बघा किती ग्रीनरी झाली आहे. म्हणजे इतकं शुद्ध आणि क्लिअर पाणी आहे ना की लिटरली तुम्ही हात धुवू शकता. लोक इकडचे कपडे वगैरे धुतात त्या पाण्याने, घरी घेऊन जातात पाणी वगैरे. म्हणजे चायला मुंबईमध्ये असं पाणी जर वाहत गेलं ना त्याला गटार बनवून टाकतील दोन दिवसात. बघा ना बाजूला ग्रीनरी पण आहे, डोंगर पण आहेत, नद्या पण आहेत. भाई भलतंच आहे यार लडाख, म्हणजे खरंच सर्व गुण संपन्न बोलतात ना ते आहे लडाख. उगाचच रायडर एवढे एक एक लाख रुपये टाकून इथे राईड करायला नाहीत. What a beauty. हवा हा कोणता तरी किल्ला दिसतोय मला वरती, बुरुज वगैरे आहेत बघायचे. बॅकअप व्हेकल कुठे
एकामेका माझ्यासोबत आहे, येतोय.
येते ना?
मग चढली.
चढली काय?
चढली.
वारीला चढत नव्हती?
नाही, माझ्यासोबत माझ्या पाठी तीन बाईक, दोन बाईकमध्ये कप्पल, त्याच्या पाठी टेम्पो, कोणाचीही चढत नव्हती.
हा काय बोलतो?
मग
अच्छा गावात
मला वाटते ही हा डिफिकल्ट टास्क होता. हा चढला तर उमलिंगला तर आ- आरामात चढणार.
उमलिंगला याच्यात तिप्पट आहे, दोन पट आहे.
हा असू दे ना, असू दे, असू दे.
चढेल चढेल.
दहा पंधरा दहा पंधरा वरती चढत होती हळूहळू.
हां चढत होती ना हळूहळू. ठीक आहे चालेल चल. आणि आपली बॅकअप व्हेकल पण आली आणि तो विशाल कवई आपण आला ॲक्टिवा घेऊन. भाई ॲक्टिवा घेऊन तो वारीला पास चढलाय भाई. आता उमलिंगला चढला ना मग भावाला मानला मी. भाई खायची गोष्ट नाही यार, ॲक्टिवा घेऊन लडाखला जायचं आणि हे असे हाय पासेस करायची, खरंच खायची गोष्ट नाही. जे जे लोक लडाखला गेलेत ना आणि जाऊन आलेत ना त्यांना माहीत आहे की काय सीन आहे हा. लोअर सी सी गाड्या किती स्ट्रगल करतात ते. चांगला पास चढताना मला काय दिसलंय बघा, जय भवानी जय शिवराय महाराजांचा एक फोटो दिसला. मी अचानक गाडी थांबवली आणि इथे काहीतरी लिहिलंय, कोण सुभेदार आहेत कोण, त्यांचं एक स्मारक आहे आणि खाली लिहिलंय वीर मराठा. त्यांना इथे वीरगती प्राप्त झाली आहे वाटतं, त्यांच्या नावाचं स्मारक आहे एक छोटंसं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे चांगला पासला जाणारा रस्ता बघा, फुल नागमोडी वळणात. काय रस्ते आहेत यार, कसे बनवले असतील काय माहिती. गाडी पण मस्त साथ देते आपल्याला.
फायनली चांगला पासला पोचलोय आणि चांगला पासने चांगलीच वाजवली आमची. केवढी चढाई आहे ती बाबा. कुठे पोचलोय बघा आता. समुद्र तल से ऊंचाई सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फुटावर आहोत आता आपण. Welcome to Changla pass. हे मंदिर आहे इथे चांगला बाबा. चांगला पासला पोचलो रे बाबा. चांगला चांगला फोटो काढ आता. चांगला पास वरून आता आपण चाललो आहोत थेट पँगॉंग त्सोच्या दिशेने, म्हणजेच पँगॉंग लेकच्या दिशेने. भाई इकडे जास्त वेळ थांबू नका, आलात तर लगेच डोकं जड होतं, श्वास फुलतो. आणि फास्ट ॲक्टिव्हिटी कोणतीच करू नका. गप्प फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि कल्टी मारा. उमलिंगला आहे एकोणीस हजार तीनशे. आता उमलिंगला सुद्धा आम्हाला करायचं आहे. हे बघा किती बर्फ आहे बघा. हाय पासेसवर तुम्हाला बर्फ मिळणारच मिळणार शंभर टक्के बघा. आणि वातावरण एवढं थंड आहे ना, एवढं थंड आहे काय सांगू तुम्हाला. आता एवढं कडक ऊन दिसत असेल ना, आहा बाबा असलं थंड वातावरण आहे ना माझं, म्हणजे काय सांगू तुम्हाला यार. बर बर्फ बघा साईडला, त्याच्यावरनं तुम्ही अंदाजा लावा की किती थंड असेल वातावरण. हा बघा बर्फ. चांगला ते पँगॉंग एवढा स्ट्रेच आहे ना हा, काय काय खायला म्हणजे तुम्हाला थांबायचं असेल ना काहीच नाही इकडे. आणि रोड पण एवढा नॅरो आहे ना, आणि मोठे मोठे ट्रक पास होत आहेत. चांगला पासने हालत खराब केली हा खरंच. ॲक्च्युली शॉक रिव्हरचा तो शॉर्टकट होता जायला, बट आता तो रस्ता बंद आहे म्हणून हा रस्ता आम्हाला घ्यायला लागला. आणि मेन गोष्ट तर काय माहिती आहे की शार्प टर्न आहेत आणि बाजूला काहीच नाही आहे रेलिंग वगैरे, आणि नॅरो रोड्स आहेत. ही बघा वॉटर क्रॉसिंग बघा. अरे यार पाय भिजवायची जरा पण इच्छा नाही मला. जा भाई जा तू. Water crossing water crossing avoid केली आहे मी, नको बस झालं ॲडव्हेंचर. जसं जसं हाय पासेसवर जातो ना थंडी वाढते, आणि जसं जसं खाली उतरतो ना टेम्परेचर एकदम नॉर्मल होऊन जातं. हे हे जे हे आहेत ना हे लोक भाई, हे काय ऐकतच नाही आता. इनोवाले आणि अर्टिगावाले काय गाड्या पळवतात यार, साप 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 भेंडी. दुर्बुकला पोचलोय, जबरदस्त तहान लागली आहे, ऊन पण जबरदस्त आहे पण गरमी नाही आहे. काय वेगळंच विचित्रच वातावरण आहे यार इकडे. हे पँगॉंग कैसे आते? पँगॉंग
पँगॉंग, हे पँगॉंग सरळच आहे ना?
सरळच जायचं. कुठून आहेत? महाराष्ट्र,
मुंबई.
मुंबई, विलेपार्ले.
हे अंधेरी, मी विक्रोळी.
अच्छा भांडूप. कुठे जाता आता?
आता यायला चाललोय.
पँगॉंगला.
ॲक्च्युली श्रेयसच्या गाडीचा आहे ना ब्रेक फेल झाला आहे, त्यांना घ्यायला आता मी परत जातो आहे. आपले रायडर्स पाठी राहायला आले पाहिजे, आपले रायडर्स कुठल्या संकटात नाही फस अडकले पाहिजे, बस मला हेच पाहिजे. सगळे सुखरूप येऊ देत. ब्रेक फेल झाला असताना गाडी घेऊन येणं खूप डिफिकल्ट आहे, म्हणून माझ्या पाठी आता रईस बसला आहे, जो की आमचा मॅकॅनिक आहे. काय झालं श्रेयस?
चेक करना था ना भाई।
पूर्ण जाम झाला?
हेलमेट मुझे दे दे, एक हेलमेट लीगल है,
हा, पूर्ण लॉक झालेला व्हील.
ओके
आणि पण एवढा वेळ आपण आलो ना पडल्यापासून तेव्हा नाही.
तेव्हा काय नाही झालं, आलो एवढा लांब.
ठीक आहे, चल काय टेन्शन नको घेऊ, करू आपण.
एकदम जाम हो जाता है।
हा एकदम
रईस भाई उसको डिस्क पे ऑयल लगा है,
तो आता पडला, त्याने उघडले तेव्हा त्याने हा नट उघडला ना तेव्हा पडला ते.
ये खेचो बस हो गया।
संभाल के चला ना रईस भाई. अरे आई हा डेंजर आहे भाई.
भाई आराम से. काय कसर लागली काय माहिती चायला.
इंजिन काय नाही रे, होतं रे, टेन्शन नको घेऊ. माझ्या पाठी बस, माझ्या पाठी बस.
मी त्याला तेच समजवतोय,
मी असा विचार करतो की बाई बाईक ट्रान्सपोर्ट करतो, मी जातो घरी.
समजव जरा तू, तूच समजव.
नाही नाही अरे टेन्शन कशाला घेतो, करू ना आपण. एवढा मेजर सीन नाही झालाय. त्या सूरजची बघ फोकसील गेली आहे, पाठचं सस्पेन्शन गेलं आहे तुझं ते ठीक आहे.
तो कसं चालवतं
मग आता काय, आता करूया पुढे काम, काय टेन्शन नको घेऊ तू.
हो.
भाई आज खूप मशक्कत झाली आहे. हेच असतं जेव्हा तुम्ही राईड करता आणि जेव्हा तुम्ही रिस्पॉन्सिबल रायडर बनता आणि तुम्ही एका ग्रुपसोबत चालत असता आणि वरून तुम्ही टेल रायडर असाल तर मग एवढ्या सर्व रिस्पॉन्सिबिलिटीज तुमच्यावर असतात. सो म्हणून आता सर्व रायडर्सना पुढे पाठवलं आणि मी आता मस्तपैकी क्रूज करतोय सेवन्टी फोर सेवन्टी सिक्सच्या स्पीडने, because आता बस झालं यार, आता जाऊ दे यार, पोचायचं आहे आता लोकेशनला, कंटाळा आला आता. हा रईस थांबला इकडे आणि ही आपली बॅकअप व्हेकल, सगळं सामान आपलं ह्यात आहे. ओ ओ ओ ओ समोरून गाडी येते, ओव्हरटेक कर, खेच. ओके आता पेट्रोल फुल करून घेतलं because आता हानलेला पेट्रोल पंप नाही आहे, पुढे पँगॉंगला पण पेट्रोल मिळणार नाही आहे. सो बोललो पेट्रोल भरून घेऊया, उगाच रिस्क नको. खरंच यार तो वरीला पास आणि चांगला पास आहे ना भाई, एवढे डेंजरस रोड होते ना, काय सांगू तुम्हाला. जर तुम्ही बिगनर रायडर असाल ना तर भाई पहिला गाड्या शिका प्रॉपरली, छोट्या मोठ्या राईड्स करा, चारशे किलोमीटर पाचशे किलोमीटर, त्यानंतर अशा रोड्सवर गाड्या चालवा. नाही तर उगाच गाडी घेऊन येऊ नका सगळं इन्फ्लुएन्स होऊन की लोकांचं बघून की बाबा हा लोकं पण जात आहेत मी पण जाईन. भाई आमच्यात तसंच झालं, श्रेयस ॲज अ तेवढा कॉन्फिडंट नव्हता त्या रोड्ससाठी, सो बिचारा पडला आता तो, त्या त्याच्यात अडकून मी पडलो, पण सुदैवाने एवढ्या जोरात क्रॅश नाही झाला आमचा आणि मलासुद्धा लागलं नाही, माझ्या गाडीलासुद्धा काय झालं नाही, दिशालासुद्धा काय झालं नाही. बट त्याचं जे फुटपॅक्स होते ना, जे राईट साईडचे आपल्या ब्रेक लेवरचे, तो तुटला. आणि ठीक आहे, मग आता काय तो जुगाड करून आपल्या रईस भाईने बसवून दिला, पाठचा काढून पुढे टाकला. पण असंच सांगतो की तुम्ही जर येत असाल ना तर प्रॉपर बाईक शिका, प्रॉपर प्रिपेअर व्हा, प्रॉ प्रॉपर रायडिंगचे जे रूल्स आहेत ते फॉलो तुम्ही करत असाल तरच तुम्ही लेह लडाख करा, नाही तर भाई तुम्ही करू नका. लेह लडाख तुमच्यासाठी नाही आहे, हौशे गौशा लोकांसाठी लेह लडाख नाही आहे की काढलात बाईक आणि निघालात. काय काय पासेस आहेत, रस्ते खूप चांगले आहेत, नाही बोलत नाही, रस्ते खूप चांगले आहेत, बट बट जे हाय पासेस आहेत ना तिकडे खूप खोल दऱ्या आहेत. ज्यांना हाईटचा फोबिया आहे ना त्यांना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बी केअरफुल आणि बी अलर्ट. अजून काय नाही बोलणार. जेव्हापासून मी सोनमार्ग सोडलाय ना, श्रीनगर सोनमार्ग, आई तेव्हापासून मी हेच बोलतोय, काय व्ह्यू आहेत आणि काय लँडस्केप आहेत, एक नंबर. इकडचे आहे ना बकरे वेगळेच आहेत बघ ना, हिमालयन गोट्स, पण कसे क्यूट आहेत बघ ना, छोटे छोटे छोटे, मस्त वाटतात ना. ते उंदीर बघायला नाही मिळालेत मला शाळेला. उंदीर म्हणजे ते काय मॅरियट काय बोलतात त्यांना, हिमालयन मॅरियट. आई पँगाँग लेकला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, हेच स्मारक मला पाहायचं होतं आणि अचानक समोर आलं माझ्या. सह्याद्रीतून हिमालय पर्वतरांगापर्यंत तुमचा दरारा आहे महाराज. जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव. आपल्या दैवताचं, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचं स्मारक या ठिकाणी पाहून सर्व आनंद माझा गगनात मावेन असं झालंय. चला तर खूप छान वाटलं महाराजांचं स्मारक या ठिकाणी पाहिलं, त्याचं दर्शन घेतलं. एवढ्या लांब मुंबईपासून, महाराष्ट्रापासून जवळजवळ तीन हजार दोनशे किलोमीटर आम्ही आलो आहोत आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं ह्या ठिकाणी हे भलं मोठं स्मारक पाहायला मिळालं. खरंच भाग्यवान आहे मी, नशीबवान आहे मी. मी हेच मला बघायचं होतं, मला दर्शन घ्यायचं होतं, पण मला वाटलं नव्हतं की मला हे अचानक असं समोर दिसेल, कारण हे एक्झॅक्टली कुठे आहे ना ते मला माहिती नव्हतं. चला, धन्य झालो महाराज तुमचं दर्शन घेऊन, तेही एवढ्या लांब. बस ईशा, चला आता निघूया. आता डायरेक्ट हॉटेलवर गेल्यावरच तुम्हाला भेटतो, तुमच्या समोर येतो, कारण हॉटेल आता मला फक्त इथून दीड किलोमीटर दाखवतोय. सो चलो, बाय बाय. तर मित्रांनो, फायनली खूप जद्दोजहद करत आपण पोचलो आहोत पँगाँग लेकच्या स्टेजवळ. खूप सुंदर कॉटेजेस आहेत, मी तुम्हाला दाखवतो ते कॉटेजेस कसे आहेत. आणि ॲक्च्युली आता रात्र झाली आहे, सो बेटर व्ह्यू तुम्हाला मिळणार नाही, पण तरी पण आतला रूम कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. जबरदस्त मजा आली, जबरदस्त ॲडव्हेंचर झालं. आता मस्तपैकी जेवू आणि रात्री झोपून जाऊ, because खूप झोप येते.
खूप आज दिवसभर गाडी चालवली यार, वैताग आलाय, लिटरली वैताग आलाय. सो चला, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, अशाच लडाखच्या सिरीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हा बघा आमचा रूम कसा अस्ताव्यस्त पडलाय बघा. बघा, ॲक्च्युली कॉटेजेस आहेत हे छोटे छोटे लाकडाचे बनवलेले, बट खूप कम्फर्टेबल आहेत, खूप चांगले आहेत. ॲक्च्युली मी हे ॲमेझॉनवरनं प्रोट्रॉनिक्सचं हे जे एक्सटेन्शन बोर्ड जो हा जो मागवलेला ना, जबरदस्त आहे, एक नंबर आहे. किती डिव्हाइस चार्ज होत आहेत बघा. माझा गोप्रो चार्ज होतो आहे, दिशाचा फोन चार्ज होतो आहे, माझं स्मार्ट वॉच चार्ज होतं आहे, माझे इंटरकॉम दोन चार्ज होत आहेत. सो जबरदस्त आहे हा. आणि अजूनही चार सॉकेट प्लस वन सॉकेट बाकी आहे. चार पण नाही, पाच सॉकेट. ग्रेट आहे, मस्त आहे. सो चला, तुम्हाला बाथरूम दाखवतो. हे एकंदरीत रायडिंग पॅन्ट्स बघा आमच्या अशा आम्ही लटकत ठेवल्यात. इकडे सगळं सामान आहे, टॉप बॉक्स, माझे रायडिंग शूज व्ही आर वनचे आणि टॉयलेट्स असे काही आहेत, बऱ्यापैकी चांगले आहेत, नीट अँड क्लीन. हे बघा, तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर ह्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करा. हा बघा हीटर, बघा हीटर, असा हीटर लावला इकडे आणि पूर्ण रूम गरम झाली आहे भाई. आमिर, कसं वाटतंय? गारगार वाटतंय, गरम गरम वाटतंय?
बाहेर गारगार वाटतंय, आतमध्ये गरम गरम वाटतंय.
<laughs> भाऊ, आपला भाई काय बोलतो भाऊ, कसा आहेस? मजा आली की नाही? तुझा तर डेलीचा ऍडव्हेंचर असेल भावा. जेवणाला बघूया काय आहे.
ग्लास घ्या.
डाळ आहे, भाजी आहे, चपाती आहे, वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत आहे.
ओ my God, एक नंबर.
आणि मंचाव सूप, मंचाव सूप पण आहे, तो पिऊन झालेला आहे.
मंचाव सूप पण आहे. अरे व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
Glass द्या साहिल.
चला
आजचा दाल फ्राय खूप छान आहे आणि भरीत खरंच मस्त बनवलंय.
चला, म्हणजे आज भरीत, वांग्याचं भरीत खूप दिवसांनी खावं.
आणि अर्ध्या तासाने लाईट जाणार आहे, त्याच्यानंतर चुपचाप लाईट बंद करून झोपूनच घ्यायचं.
<laughs> अच्छा, दहा वाजताचा टाइम आहे का?
कारण पोरं लवकर उठ.
मो- नाही नाही साडेआठचा टाइम आहे,
नाही, साडेआठ.
हं.
नंतर मोबाईल पण चार्ज करायला भेटणार नाही.
अरे बापरे, अरे रे रे रे.
जनरेटर संपलं, लाईट संपली, तशी लवकर उठलोय आज.
अच्छा, म्हणजे काळं गुडूप.
येस, आपण थोड्या वेळाने स्टार गेझिंगला यायचंय.
हो, याला घेऊन याला घेऊन जा.
अरे येऊया ना, चला चला. सचिन दादा आपल्याला दाखवतील स्टार गेझिंग. विशाल भाऊ, कसा झाला आजचा प्रवास?
येस ब्रो, संघर्षमय होता बट झालं.
चल चांगलं आहे. वारीला पास, चांगला पास भाई, ऍक्टिवावर गेल्या भावाने. Great great.